वरोराचे माजी नगराध्यक्ष अहेतेशाम अली यांचे कांग्रेस प्रवेशानिमित्त चंद्रपुरात सहृदय सत्कार. नमस्कार, मी जयश्री सोनवणे, BLUE STORM TV न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे आणि ही बातमी आहे चंद्रपूर जिल्हा प्रतिनिधी दीपक काटकोजवार यांच्याकडून. वरोरा नगर परिषदेचे माजी नगराध्यक्ष अहेतेशाम अली यांनी अलीकडेच काँग्रेस प्रांताध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांचे उपस्थितीत काँग्रेस पक्षात जाहीर प्रवेश केला होता. प्रवेश केल्यानंतर अहेतेशाम अली यांनी आज चंद्रपूर येथील खासदार जनसंपर्क कार्यालयात खासदार प्रतिभाताई धानोरकर यांचे उपस्थितीत चंद्रपूर जिल्हा ग्रामीण काँग्रेस कमिटीचे जिल्हा अध्यक्ष माजी आमदार सुभाषभाऊ धोटे यांनी त्यांना पुष्पगुच्छ देऊन पक्षप्रवेश केल्याबद्दल सहृदय सत्कार केला व शुभेच्छा दिल्या. या प्रसंगी चंद्रपूर शहर जिल्हा काँग्रेस अध्यक्ष रामू भैया तिवारी, माजी जिल्हाध्यक्ष विनायक बांगडे, माजी जिल्हाध्यक्ष सुभाषसिंह गौर, विनोद दत्तात्रय, प्रवीण पडवेकर, विलास टिपले आदी नेत्यांची यावेळी उपस्थिती होती. अहेतेशाम अली यांच्या प्रवेशामुळे काँग्रेस पक्ष अधिक बळकट झाला असून त्यांच्या सामाजिक आणि राजकीय अनुभवाचा फायदा येत्या काळात पक्षाला नक्कीच होईल असा विश्वास या प्रसंगी व्यक्त करण्यात आला. अशाच काही महत्त्वाच्या बातम्यांच्या अपडेटसाठी आपण पाहत रहा BLUE STORM TV NEWS.